सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. फुरसुंगी उरुळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची निवडणूक येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी होणार असून सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणावर प्रचाराची मोहीम हाती घेतलेली आहे. परंतु मूळ मुद्दा आहे की फुरसुंगी उरुळी नगर परिषद स्थापन कोणाच्या माध्यमातून झाली किंवा त्यासाठी प्रयत्न कोणी केले गेले. या ठिकाणचे जे मुख्य प्रॉब्लेम होते, रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, पिण्याचं पाणी असेल, आरोग्याच्या समस्या असतील, तसेच या ठिकाणी जो कचऱ्याचा जो एक मोठा भाग होता तो हटवण्यासाठी कोणी प्रयत्न केले असतील, आपण मतदारांच्या मधून जाणून घेतो. दादा नमस्कार, तुम्हाला काय वाटतं ही निवडणूक होत असताना कोणत्या पक्षाची हवा आहे?
नमस्कार सर. हवा म्हणायचं तर गेलं तर शिवसेना धनुष्यबाण विजय बापू शिवतारे यांचं नाव सांगायची काही गरज नाही आहे. त्यांनी कामातून आपलं नाव सांगितलेलं आहे. कचऱ्याचा प्रश्न असू, आपण बघत आलोय विजय बापू शिवतारे साहेब खिंडीत म्हणजे काही असो, आदर्शनगरचा विकास कायम, त्यांनी गल्लोगल्लीत रस्ते टाकले. विजय बापू शिवतारेंच्या मार्फत पहिला जो साठ फुटीचा पालखीचा खिंडीचा रोड आहे आपला, त्याच्यामध्ये बापूंनी मोठं बजेट टाकून पहिल्यांदा ती कनेक्टिव्हिटी दिली, त्याच्यामुळे घरे इथं वाढली गेली. आणि नंतर बापूंनी घरोघरी म्हणजे आपले कॉलनीतले घरे इथे इथे लक्ष दिलं, नाहीतर हां इथून लोकांनी त्यांनी स्टार्ट केले. तुम्ही जर बघायला गेला असेल तर त्यांनी स्टार्ट जिजामाता चौक खाली शिवशंभू प्रतिष्ठान तिकडून स्टार्ट केलं, तिकडच्या पाच सहा कॉलनीचे रस्ते सुरुवातीला घेतले, नंतर इकडे भैरवनाथ नगरचे रस्ते घेतले, नंतर तुम्ही बघा वरती घेतले. असे बापूंचा प्रस्ताव विस्तार हा रस्त्यांचा चालूच आहे. अशा पद्धतीने बापू अतिशय चांगलं काम करत आहेत. बापूंच्या मार्फत राजूभाऊ भाडळे साहेब, चैतन्य भाडळे साहेब किंवा माई त्यांच्या मम्मी माई
जे उमेदवार आहेत शारदामाई भाडळे आणि राजू भाडळे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
यांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर त्यांचा सगळ्यांशी घरोघरी कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे असं फोन वगैरेचं असं कनेक्टिव्हिटी नाही, प्रत्येकांच्या घरोघरी घराघरातलं तळागाळातला माणूस त्यांना ओळखतो.
आणि विशेष करून त्यांचं असं आदर्शनगरवरती खूप प्रेम आहे. आता आपण पाहिलं तर राजू भाडळे साहेब एक मोठे माणूस आहे, पण त्यांचं गावासहित आदर्शनगरवरती पण खूप जास्त पहिल्यापासूनच प्रेम आहे.
ओके.
त्याच्यामुळे त्यांच्या मार्फत आपण एक आदर्शनगर एक खूप विकासाचा आपण बघतोय, विजन बघतोय. आम्ही इथली जनता आहे, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला इथलं खूप म्हणजे अतिशय सुंदर असं जसं नाव आहे आदर्शनगर तसं आदर्शनगर आपल्याला करण्याचं त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे आणि आम्हाला आदर्शनगरमधल्या लोकांना नक्कीच खात्री आहे की ते तसं करतील.
हे जे उमेदवार आहेत शारदामाई भाडळे आणि राजीव भाडळे, तसेच अध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये जे काही बदल होणार आहेत असं तुम्हाला वाटतं का की नक्कीच भविष्यामध्ये विजयबापू शिवतारे यांच्या माध्यम मार्गदर्शनाखाली ममताताई शिवतारे यांच्या माध्यमातून जे काही तुमच्या इथे घडलेलं आहे तुम्ही त्याला प्रत्यक्ष पुरावा आहात, जे घडणार आहे पुढे यांच्या माध्यमातून जे अजेंडा आहे तो काय वाटतो तुम्हाला त्यांनी ठेवलेला समोर?
नक्कीच नक्कीच, कारण आपण ते असे नेते आहेत की भविष्यात काय करणार आहे याच्यावरती नाही तर त्यांनी हिस्ट्रीत कामं केलेली आहेत म्हणून इथले लोक त्यांच्याशी कनेक्टेड आहे. हिस्ट्रीत काम केलेले आहेत आणि भविष्यात ते लोक करणार, तर याच्यावरती आदर्शनगरच्या जनतेचा भरपूर खूप म्हणजे खूप विश्वास आहे. त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलेले आहे की ते खिंडीतला रस्ता करून देणार, पी एम टी आणून देणार, इथे टाकी होत आहे ती टाकी ते करणार. त्यांचं आपल्याला भरपूर असं त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे. आदर्शनगरच्या जनतेला माहिती आहे की राजूभाऊ भाडळे साहेब असू किंवा चैतन्य भाऊ भाडळे साहेब एकदा बोलले की ते त्यांचं प्रॉमिस करतात.
त्यामुळे या ठिकाणी कोणत्या पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकू शकतो?
शंभर टक्के शिवसेना धनुष्यबाण.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.